अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन उत्सव एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा झाला. पंचवीस मार्च पासून एकतीस मार्च पर्यंत अखंड हरिनाम सप्ताह आणि श्री ज्ञानेश्वरी पारायणाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंगळवारी एक एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता हभप चंद्रकांत महाराज गजमल यांच्या काल्याच्या कीर्तनाने उत्सवाची सांगता झाली. तरी दापोली तालुक्यातील तपोवन श्री स्वामी समर्थ मंदिर गुरुवर्य श्री स्वामी आनंद मठ वाळंजवाडी पाचवली या ठिकाणी भाविकांनी उपस्थित राहत स्वामी दर्शनाचा लाभ घेतला आणि उत्सवाची शोभा वाढवली. यावेळी पालखी नाचवण्याचा कार्यक्रम देखील उत्साहात पार पडला.
स्वामी माझे स्वामी माझे मी स्वामींचा, स्वामी माझे स्वामी माझे मी स्वामींचा.
स्वामी माझे स्वामी माझे मी स्वामींचा, स्वामी माझे स्वामी माझे मी स्वामींचा.
स्वामी माझे स्वामी माझे मी स्वामींचा, स्वामी माझे स्वामी माझे मी स्वामींचा.
ए स्वामी माझे स्वामी माझे मी स्वामींचा, स्वामी माझे स्वामी माझे मी स्वामींचा.
स्वामी माझे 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 स्वामी माझे मी स्वामींचा.
स्वामी माझे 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 स्वामी माझे मी स्वामी स्वामी स्वामी
स्वामी स्वामी स्वामी स्वामी स्वामी स्वामी
ए स्वामी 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 स्वामी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
देवा स्वामी राया तुमच्या नामाचा छंद मला लागला. देवा स्वामी जय माऊली
ज्ञानेश्वर महाराज की
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुवर्य श्री
श्री स्वामी आनंद महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुवर्य श्री स्वामी आनंद महाराज की जय.
समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
आ गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
आ गुरु महाराज जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय.